जय भीम मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही आधी हा व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असन, एका महिलेला आणि एका तरुणाला खूप सारे जण मारत आहेत. त्या व्हिडिओ दुसरा कुठला नसून नांदेडमधील वाजेगाव इथला आहे. वाजेगावमधील रंजना भगत एक गृहस्थी आहे आणि तिचा परिवार तिथे राहतो. तर वाजेगाव हा मुस्लिम बहुल असलेले एक गाव आहे आणि त्या गावामध्ये बौद्ध असलेल्या रंजना भगतवरती वारंवार असा अन्याय होत आहे. तिच्या मुलाला असन व तिला असन व तिच्या बाजूच्या शेजारण्याला असन, त्यांना वेगवेगळ्या कारणावरून मुजाहिद पठाण असन, जुबेर शेख असतील व त्याची साजिदा बेगम असन व सिमरन बेगम हे त्यांना मारहाण करत आहेत आणि त्यांना पाणी घेऊ देत नाहीत, त्यांना लाईट घेऊ देत नाहीत. म्हणजे एकंदरीत या भारतामध्ये राहून सुद्धा, स्वातंत्र्याच्या 78 वर्ष होऊन सुद्धा नांदेडच्या जवळपास असलेल्या वाजेगावमध्ये बौद्धांवरती हा अमानुष असा अत्याचार आणि अन्याय होत आहे. आज 7-8 दिवस होऊन FIR दाखल झालेला आहे, पण अजून कोणाला अटक झालेली नाही. मित्रांनो, या व्हिडिओ मार्फत मी पोलिसांना जाब विचारत आहे की एका मुलीला रस्त्यावरती छेडलं म्हणून तुम्ही 24 तासामध्ये आरोपीला अटक केलेला आहे, परंतु 8 दिवस होऊन सुद्धा एका वृद्ध महिलेवरती हात उजाडल्या जात आहे, तिला मारल्या जात आहे, तिच्या मुलाला मारल्या जात आहे, तिच्या आबरूवरती हात टाकल्या जात आहे, तरीही पोलीस प्रशासन एकाही आरोपीला अटक करत नाही. यामागे पोलिसांचा मनसुबा काय हे आम्हाला स्पष्ट होत नाही. आणि त्याला अटक करून त्याच्यावरती योग्य ते अशी कारवाई करावी. जर कारवाई नाही केली तर मग त्याचं उग्र आंदोलन आंबेडकरवादी करल. जर आंबेडकरवादी उत्तर द्यायला लागले तर ते प्रशासनालाही परवडणार नाही आणि ते अन्याय करणाऱ्या त्या हरामखोराला परवडणार नाही. आम्ही या व्हिडिओ मार्फत सांगायलो.